महागाव तालुक्यातील सेवानगर परिसरात ढगफुटीमुळे शेतपिकांचे नुकसान. महागाव तालुक्यातील सेवानगर परिसरात आज रविवारी ढगफुटी सदृश पाऊस कोसळला. या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला व शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. महागाव तालुक्यात मध्यरात्रीपासून पावसाची संततधार सुरूच आहे. रविवारी सकाळी तब्बल 2 तास झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे परिसरातील नदी नाल्यांना पूर आला व पुराचे पाणी शेतात शिरल्याने अनेक शेतकऱ्यांचे शेतातील कापूस, तूर, सोयाबीन, ऊस या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व शेती खरडली. त्यामुळे शासनाने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करीत आहे.
पैनगंगा नदीला पूर आल्याने शेती पिकाचे अतोनात नुकसान. महागाव तालुक्यातील सेवानगर येथील सोयाबीन, कापूस, ऊस व इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे व पिके पाण्याखाली गेली आहे. बघू शकता.